नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 22 नोव्हेंबर आणि 22 नोव्हेंबरचे आपण महत्त्वाचे प्रश्न, रोजचे आपण 20 प्रश्न पाहत असतो. आज आपण पाहूया ध्यास वर्दीचा करंट अफेअरवरती महत्त्वाचे 22 प्रश्न. जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न असा आहे, रॅफेल नदालने टेनिसची सुरुवात केव्हा केली? तर 2001 मध्ये केली. आता रॅफेल नदाल बद्दल मी का घेतोय, कारण की त्यांनी आता टेनिसमधून संन्यास स्वीकारलेला आहे. त्यांच्यावर थोडंसं आपण डिटेल पाहूया. टेनिसमधील सर्वकालीन महान खेळाडूपैकी एक असलेल्या रॅफेल नदालने मालागा स्पेन येथे 2024च्या डेव्हिस कपमध्ये व्यावसायिक टेनिसला निरोप दिला आहे कायमस्वरूपी. टोटल त्यांनी 22 ग्रँड स्लॅम विजेतेपद, 4 डेव्हिस चषक विजय आणि 2 ऑलिम्पिक सुवर्ण पदकासह कामगिरी केली. सुरुवात त्यांनी 2001 ला केली. 2 ऑस्ट्रेलियन ओपन, 2 विम्बल्डन, 4 USA आणि career grand slam USA open जिंकल्यानंतर 2010 मध्ये ते मिळवले. पण खासियत काय की आता ते 2024 नंतर डेव्हिस कपमध्ये त्यांनी राजीनामा म्हणजे कायमस्वरूपी निरोप यांचा त्यांनी प्रयत्न केला आणि केलेला आहे आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न दुसरा की मी पहिले खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशात 2024 मध्ये 25 मध्ये होणार, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर कोणत्या देशात होणार आहे? तर उत्तर आहे भारत देशात होणार आहे. काय खासियत आहे? नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवरती 13 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत उद्घाटन खो खो विश्वचषक स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी भारत सज्ज आहे. 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान ही स्पर्धा इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम नवी दिल्ली येथे होणार आहे. महत्व, खेळाकडे जागतिक लक्ष वेधून घेणारा पहिला खो खो विश्वचषक है ना होणार आहे. आणि KKFI चे अध्यक्ष सुधांशु मित्तल यांनी ही संपूर्ण माहिती दिली. खो खोचे अध्यक्ष ते पुरुष आणि महिला अशा दोन्ही प्रकारच्या 6 खंडातील टोटल 24 संघ येणार आहेत. 6 खंडातील किती मित्रांनो? 24 संघ येणार आहेत. हा थोडा एक पॉइंट महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके. पुढे तिसरा प्रश्न मित्रांनो की SBIच्या है ना हर्निमन सर्कल शाखेला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत, तर ते कोणत्या शहरात आहे? ऑब्व्हियसली मुंबई शहरामध्ये SBIची हर्निमन सर्कल शाखा आहे. ठीक आहे. काय खासियत आहे? स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ऐतिहासिक हर्निमन सर्कल शाखेच्या शतकोत्तर मैलाचा दगड अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते 100 रुपयाच्या स्मृती नाण्याचे अनावरण करून चिन्हांकित केले. या कार्यक्रमाने स्टेट बँक ऑफ इंडियाच्या इव्हॅल्युएशनच्या 5व्या आवृत्तीचेही लॉन्च केले, ज्यात बँकेत 1981 ते 96 या कालावधीचा प्रवासाचा इतिहास आहे. 1863 मध्ये बँक ऑफ बॉम्बेचा एक भाग म्हणून भारताच्या बँकिंग इतिहासाचा आधारशिला असलेली ग्रेड 2A heritage शाखा स्थापन करण्यात आली. सध्या 22,640 शाखा आहेत.
63,000 ATM आहेत, 50 कोटी ग्राहकांसह भारताच्या बँकिंग क्षेत्रातील SBIच्या परिवर्तनीय भूमिकेवर अर्थमंत्री सीतारामन यांनी प्रकाश टाकला. सध्याचे चेअरमॅन कोण आहे? CS Shetty. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, CS Shetty लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अध्यक्ष चेअरमॅन आहेत स्टेट बँक ऑफ इंडियाचे. स्टेट बँक ऑफ इंडिया कधी स्थापन झाली? 1955, लक्षात ठेवा. ठीक आहे, 1955 ला स्टेट बँक ऑफ इंडिया स्थापन झालेली आहे. ठीक आहे, पुढे चौथा प्रश्न मित्रांनो, फोर्थ नंबरचा क्वेश्चन, ग्रीन एनर्जी कॉरिडॉर 2 GEC 2 योजना तमिळनाडूसाठी एक प्रकल्प आहे ज्याचा उद्देश राज्याची कोणती क्षमता वाढवणे आहे? तर मित्र, अक्षय ऊर्जा पारेषण ही क्षमता वाढवण्याचा त्यांचा टार्गेट आहे ग्रीन एनर्जी कॉरिडॉरचा. ठीक आहे, ओके. मग त्याचं काय सांगता येईल? ऍक्च्युली पाहायला गेलं राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक सह तमिळनाडूने सर्व GEC 1 transmission प्रकल्प पूर्ण केले आहेत. GEC 1 अंतर्गत 2.20 गिगावॅट अक्षय ऊर्जा नियोजित होती. तमिळनाडूने यशस्वीरित्या 1.77 गिगावॅट जोडले आहे आणि 1068 CKM transmission line पूर्ण केले आहेत. पुढे पाहूया आपण थोडंसं डिटेल. ग्रीन एनर्जी कॉरिडॉर है ना, GEC 2 योजना तमिळनाडूसाठी एक प्रकल्प आहे ज्याचा उद्देश राज्याची अक्षय ऊर्जा पारेषण क्षमता वाढवणे आहे. नवीकरणीय ऊर्जा स्रोतांना ग्रीडमध्ये एकत्र करण्याच्या मोठ्या राष्ट्रीय प्रयत्नांचा हा उपक्रम आहे. केंद्रीय विद्युत प्राधिकरणाने आपल्या नुकत्याच दिलेल्या अहवालात ही योजना मांडली. काय सांगता येईल? या प्रकारचे मूल्य 719.76 कोटी आहे. 19 गिगावॅट अक्षय ऊर्जा एकत्रीकरण करण्यावर लक्ष केंद्रित करते. तमिळनाडू या एकूण 4000 मेगावॅट योगदान देईल. पायाभूत सुविधांमध्ये 624 सर्किट किलोमीटर ट्रान्समिशन लाईन आणि 2200 सबस्टेशनचा समावेश असेल. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, जॉईंट रिलीज. काय? जॉईंट रिलीज 2024 हा व्यायाम अलीकडे कुठे आयोजित करण्यात आला होता? मित्र हो, दोन्ही अहमदाबाद आणि पोरबंदर या दोन्ही ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. अलीकडेच भारतीय लष्कराने, लक्षात ठेवा, भारतीय लष्कराने 18 आणि 19 नोव्हेंबर रोजी अहमदाबाद आणि पोरबंदर येथे संयुक्त विमोचन सराव 24 सराव केला. या कार्यक्रमात भारतीय लष्कर, भारतीय नौदल, भारतीय हवाई दल, भारतीय तटरक्षक दल सहभागी होता. हा बहुभाषीय वार्षिक संयुक्त मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण व्यायाम होता. ओके, पुढील प्रश्न सहावा महत्वाचा आहे. महाराष्ट्र राज्य खुली बॅडमिंटन स्पर्धा 2024 कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? ऑब्व्हियसली मुंबईमध्ये घेण्यात आली. ठीक आहे, राज्य खुली बॅडमिंटन स्पर्धा महाराष्ट्र राज्याची कुठे घेण्यात आली मित्रांनो? मुंबईमध्ये घेण्यात आलेली आहे. विलिंग्टन स्पोर्ट्स क्लब मुंबई येथे आयोजित स्पर्धा महाराष्ट्र राज्य खुली बॅडमिंटन स्पर्धा 2024. हर्षित माहीमकर आणि प्रिशा शहा यांनी दुहेरी विजेतेपद जिंकले. पुरुष एकेरी अंडर 17 मुलांची एकेरी, महिला एकेरी अंडर 17 मुलींची एकेरी जिंकले. हर्षित माहीमकर लक्षात ठेवायची गोष्ट आणि प्रिशा शहा या दोघांनी सर्व जिंकलेलं आहे. पुढे सातवा प्रश्न, टाटा पॉवरने कोणत्या देशामध्ये किमान 5000 मेगावॅट स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षमता विकसित करण्यात Druk Green Power Corporation Limited सोबत धोरणात्मक भागीदारी केली आहे? ऍक्च्युअली कोणत्या देशामध्ये विचारलं तर ते भूतानमध्ये आहे, लक्षात ठेवा. भूतान देशासोबत हा टाटा पॉवरने करार केलेला आहे. ठीक आहे, मग काय सांगता येईल याच्याबद्दल? अनेक प्रमुख प्रकल्पांद्वारे 4500 मेगावॅट, 1125 मेगावॅट दोरजिलुंग हायड्रो प्रकल्प, 746 मेगावॅट गोंगारी जलाशय, 1800 मेगावॅट जेरी पंप स्टोरेज प्रकल्प, 364 मेगावॅट चमकुरुचू 4 या भागीदारीमुळे भूतानच्या नैसर्गिक जलविद्युत संसाधनाचा उपयोग होईल, ज्यामुळे दोन्ही देशांच्या ऊर्जा मागणीचा फायदा होईल. ठीक आहे, टाटा पॉवरमुळे लक्षात ठेवा भूतान आणि भारताचं एक नियोजन होईल, लक्षात ठेवा जलविद्युत केंद्राचं. ठीक आहे, पुढे आठवा प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे. G20 शिखर परिषद सध्या आपण पाहायला गेलं ब्राझीलमध्ये झाली होती, त्यामध्ये एक पॉइंट आहे खूप महत्वाचा आहे. ब्राझीलचे अध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांनी रिओ दी जेनेरो येथे G20 शिखर परिषदेच्या उद्घाटन वेळी टिंबटिंब विरुद्ध ग्लोबल अलायन्सची अधिकृतपणे सुरुवात केली. तर नंबर 1 भूक आणि नंबर 2 गरिबी या दोन्ही गोष्टींसाठी लक्षात ठेवा यांच्या विरुद्ध ग्लोबल अलायन्स अधिकृतपणे सुरुवात केली. हा एक टार्गेट होता आणि तो लुईस यांनी तो पूर्ण केलेला आहे. काय खासियत आहे याबद्दल थोडं आपण डिटेल पाहू शकतो. 18 नोव्हेंबर 24 रोजी ब्राझील, भारत, चीन, अमेरिका, युरोपियन राष्ट्रासह 82 सदस्य राष्ट्र, 148 सदस्य देश, आंतरराष्ट्रीय संस्था, African Union, EU, UNICEF, FAO आणि WTO यांचा समावेश आहे. वित्तीय संस्था, जागतिक बँक गट, आफ्रिकन विकास बँक इतर निधी जमा करण्यासाठी वचनबद्ध. NGO आणि परोपकार Bill and Melinda Gates Foundation, BRAC and Oxford Poverty and Human Development Initiative. मुख्य उद्देश काय? असमानता कमी करा, शाश्वत विकासासाठी जागतिक भागीदारी निर्माण करा, रोख हस्तांतरण, शालेय जेवण कार्यक्रम विस्तृत करा, भूक आणि दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी निधी जमा करा. बघा मित्रांनो, भूक आणि दारिद्र्यासाठी काय करा जमा मित्रांनो, निधी जमा करा. या टार्गेटफुली हे काम सुरू करत आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नववा प्रश्न, भारताच्या तिन्ही सैन्य दलाने अरुणाचल प्रदेशमध्ये कोणते संयुक्त लष्कर सराव सुरू केले? तर पूर्वी प्रहार. इथं दल पाहिजे मित्रांनो, समजून घ्या. ठीक आहे, ओके, पूर्वी प्रहार सुरू केले आहे. मग काय खासियत सांगता येईल पूर्वी प्रहार बद्दल? अलीकडेच भारताच्या तिन्ही सैन्य दलाने अरुणाचल प्रदेशमध्ये पूर्वी प्रहार या संयुक्त लष्कर सरावाचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम राज्यातील शियोमी जिल्ह्यात 14 ते 17 नोव्हेंबर दरम्यान झाला. पूर्वी लष्कराचे commander lieutenant general RC Tiwari आणि एअर मार्शल वालिया यांनी या सरावात भाग घेतला. ठीक आहे, नाव काय? पूर्वी प्रहार. आणि अरुणाचल प्रदेश जिल्ह्यातील शियोमी जिल्हा लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे 10वा प्रश्न, भारतातील पहिले नाईट सफारी पार्क कोठे विकसित केले जात आहे? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये विकसित केले जात आहे. तर काय खासियत आहे? उत्तर प्रदेश राजधानी लखनौ येथे भारतातील पहिले नाईट सफारी पार्क विकसित केले जात आहे. जगातील अशा प्रकारची 5वी सफारी ठरणार आहे. कुकेरेल नाईट सफारी पार्क वन्यजीव केंद्र 900 एकर तयार करण्यात येत आहे. हा प्रकल्प जून 26 पर्यंत पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे लक्ष आहे. भारतातील पहिल्या, जगातला कितवा मित्रांनो? 5वा आहे, लक्षात ठेवा. हे दोन्ही पॉईंट महत्वाचे आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. नेक्स्ट, सक्षम युवा अभियान कोणत्या सरकारने सुरू केलं? तर केंद्र सरकारने सुरू केलं. ऍक्च्युली यांना नरेंद्र मोदी सक्षम युवा अभियान म्हणतात मित्रांनो. पुढे पाहूया आपण डिटेल त्याच्याबद्दल. नरेंद्र मोदी सक्षम युवा अभियान सुरू केले. 15 नोव्हेंबर 24 रोजी किरारी दिल्ली येथे राजीव पाठक यांनी 10,000 तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत नरेंद्र मोदी सक्षम युवा अभियान सुरू केले. या उपक्रमामध्ये इंग्रजी बोलणे, मुलाखत तयारी, गणित, विज्ञान, संगणक, कौशल्य, विक्री, व्यवसाय आणि आत्मविश्वास निर्माण करण्याचे प्रशिक्षण समाविष्ट आहे. निवडलेल्या व्यक्तींना नोकरीची नियुक्ती देखील दिली जाईल. ठीक आहे, हा एक पॉईंट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 12वा, प्रश्न क्रमांक 12वा, 24 साठी जीडीपी वाढीच्या अंदाजासह भारत G20 मध्ये आघाडीवर आहे. तर 7% लक्षात ठेवा. ठीक आहे, 7% जीडीपीच्या वाढीच्या भारत आघाडीवर आहे G20 मध्ये. ठीक आहे. 13वा, गुरु घासीदास तोमर पिंगला हे कितवे व्याघ्र प्रकल्प आहे? आपण थोडं याच्यात डिटेल पाहूया मित्रांनो, लक्षात ठेवा. गुरु घासीदास तोमर पिंगला व्याघ्र प्रकल्प छत्तीसगड मध्ये लक्षात ठेवा. 56 व्याघ्र प्रकल्प आहे, पैकी 56 व्याघ्र प्रकल्प आहे लक्षात ठेवा. 56वे आहे लक्षात ठेवा भारतातील, इथे टिक करतो, 56वे व्याघ्र प्रकल्प आहे. तर काय खासियत आहे? गुरु घासीदास तोमर पिंगला व्याघ्र प्रकल्प 2829 चौरस किलोमीटर पसरलेला आहे. छत्तीसगडमध्ये आता 4 व्याघ्र प्रकल्प आहेत. इंद्रावती वैजापूर जिल्ह्यात, उदांती सीता नदी, अचानक कमार मुंगोली आणि गुरु घासीदास तोमर पिंगला. तर आपण थोडं पाहायला गेलं 56 कुठलं? गुरु घासीदास तमोर पिंगला छत्तीसगड, 55 ढोलपूर कोरोली व्याघ्र प्रकल्प, 54 वीरगणना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प, 53 राणीपूर व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, देशात एकूण 56 व्याघ्र प्रकल्प आहेत. जगातील 80% भाग एकट्या भारतात आहेत. आणि टायगर प्रोजेक्ट कधी सुरू झाला? 1973 मध्ये. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे, अलीकडे कोणत्या राज्यातील गुडुमासर नावाच्या गावाला संयुक्त राष्ट्राच्या सर्वोत्तम पर्यटन गावाचा दर्जा मिळाला? तर ते लक्षात ठेवायची गोष्ट आहे, छत्तीसगड राज्यातील आहे गुडुमासर नावाचं गाव. पुढे, 15वा प्रश्न, All Living Things Environmental Film and Festival brand ambassador म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जॅकी श्रॉफ यांची निवड करण्यात आली आहे. 16वा प्रश्न, इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर नंदन कुमार झा यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 17वा, ग्रेटर नोएडाचे बेनेट विद्यापीठ टिंबटिंब पहिल्या आंतरराष्ट्रीय पॅडल स्पर्धेचे आयोजन करणार आहे. ऑब्विसली आपला देश कोण? भारत देश करणार आहे. पुढे अलीकडेच मिस चार्म इंडिया 2024 मुकुट कोणी जिंकला आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, शिवांगी देसाई यांनी जिंकलेला आहे. इंडियन चेंबर, कालचा प्रश्न होता, Indian Chamber and Food and Agriculture च्या अध्यक्ष कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे सुरेश प्रभू यांची निवड करण्यात आली. आणि आजचा प्रश्न, कोणता देश किशोरवयीन मुलांसाठी इंस्टाग्राम, टिकटॉक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर प्रतिबंध करण्यासाठी कायद्याचा विचार करत आहे? ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, भारत, चीन, अमेरिका. आपल्याला उत्तर द्यायचं. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेतलेत महत्वाचे. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्वाचा आहे आणि आपण प्रॉपरली अभ्यास केला तर नक्कीच हा प्रत्येक प्रश्न आपल्याला परिपूर्ण जमत राहील. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या शनिवार, उद्या आपण याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.